चंद्रपूर शहरातील बार जवळ पोलिसाची हत्या, एक पोलीस गंभीर जखमी. आरोपी अक्षय उर्फ आकाश संजू शिर्के, यश अनिल समुंद व नितेश हनुमान जाधव. पोलीस अंमलदाराच्या खुनाच्या गुन्ह्यातील तिन्ही आरोपींना अटक. चंद्रपूर rajya reporter news सात मार्च दोन हजार पंचवीस ला रात्रौ सकाळचे नऊ दरम्यान पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर हद्दीतील पठाणपुरा मार्गावरील पिंक पॅराडाईज बार येथे धारदार हत्याराने वार केले. पोलिसाची हत्या झाली व एक गंभीर जखमी झाले होते. आरोपीही पिंक पॅराडाईज बार येथील बिल देण्यावरून मॅनेजर सोबत वाद करीत असताना तेथे उपस्थित असलेले पोलीस अंमलदार संदीप उर्फ समीर चाफले यांनी मध्यस्थी करून त्यांना बिल देण्याबाबत समजाविण्याचा प्रयत्न केला. आरोपींनी सदर पोलीस अंमलदार सोबत वादविवाद केला व त्याचा राग धरून आरोपी यश अनिल समुंद यास फोन करून बोलावून घेऊन बारचे बाहेर निघाल्यावर आरोपितांनी पोलीस अंमलदार संदीप उर्फ समीर चाफले व त्याचे सोबत असलेला पोलीस अंमलदार दिलीप चव्हाण यांचेवर हल्ला करून त्यांचे जवळील धारदार हत्याराने वार केले, ज्यात पोलीस अंमलदार दिलीप सुभाष चव्हाण हे मरण पावले व संदीप उर्फ समीर चाफले हे गंभीर जखमी असल्याने त्यांचा खाजगी रुग्णालयात औषधोपचार सुरू आहे. सदर प्रकरणी आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे कलम एकशे तीन एक, एकशे नऊ एक, दोनशे शहाण्णव तीन पाच भारतीय न्याय संहिता वजा दोन हजार तेवीस अन्वये खुनाचा गुन्हा नोंदविण्यात आला असून गुन्ह्यातील आरोपी अक्षय उर्फ आकाश संजू शिर्के एकोणतीस, यश अनिल समुंद सत्तावीस व नितेश हनुमान जाधव एकोणतीस या तिन्ही आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील सखोल तपास वरिष्ठ अधिकारी सुधाकर यादव, उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रपूर हे करीत आहेत.
चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पठाणपुरा रोडवर एका बारच्या ठिकाणी काल दोन पोलीस अंमलदार आणि इतर जे दोन व्यक्ती होते त्यांच्यामध्ये थोडंसं सुरुवातीला भांडण झालं आणि मग बारच्या शेजारी असणाऱ्या गल्लीमध्ये सदरच्या आरोपींनी तिसऱ्या एका आरोपीला बोलवून घेऊन एक थोडं हत्याराच्या आधारे हल्ला केला. त्यामध्ये एक पोलीस अंमलदार जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांना उपचाराकरता हॉस्पिटलला नेण्यात आलं होतं, परंतु तिथे त्यांचा मृत्यू झाला आणि दुसरा पोलीस अंमलदार जे आहेत हे त्यामध्ये जखमी झालेले आहेत. सदरच्या घटनेमध्ये जे तीनही आरोपी होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि जो पुढील तपास आहे तो सुरू आहे.